एकवीस तारखेच्या सकाळी दिवाळीच्या दिवशी अ, जादा पेट्रोल पंप आहे इथे रामनगरजवळ, त्या ठिकाणी एक अ, दुर्दैवी घटना झाली. त्यामध्ये अ, विपुल चाबुकस्वार याला आशिष गौतम चौतमल यांनी चाकूने वार करून त्याला ठार मारले. त्याच्यात त्याला अ, सुबोध देहाडे यांनी त्याला चिथावणी आणि सहकार्य केलेलं आहे. त्या दोन्ही आरोपी सदरबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामध्ये दोन्ही आरोपी आम्ही दीड दोन तासाच्या आतमध्ये अटक केलेले आहेत. अ, गुन्ह्याचा तपास चालू आहे. गुन्ह्यातील आरोपींना पंचवीस तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि अ, त्यांना अ, त्यांच्या विरुद्ध योग्य तो आम्ही जे काय कठोर कारवाई करून जे काय अ, कायदेशीर त्यांच्यावर कारवाई आम्ही करत आहोत. हा अ, जो विपुल चाबुकस्वार आणि सुबोध देहाडे या दोघांचे याच्यापूर्वी अ, जे भांडणं झालेले होते, त्यांचे दोघांचे फटाक्याचे दुकान होते अ, आजूबाजू लावलेले आणि तसेच यांचे पूर्वी पण अ, हे मित्र आणि यांचे वाद असा हे मित्रही आहेत आरोपी आणि मयत आणि यांचे वाद पण व्हायचे. तर या जुने वादातून यांचा अ, हे झालेलं आहे. दोन आरोपी आहेत.